Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा थोडी वेगळी पद्धतीची ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, ती सुद्धा एकदम झटपट तयार होणारी. सो आजची ही डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग सहजच करता येईल आणि महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आपला हा व्हिडिओ बघून ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही, ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या म्हणजे छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल आणि या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच खूप सुंदर असा लुक सुद्धा येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि खरं तर याचा आपण जो काही बॅक पार्ट आहे तर तो कटिंग करून घेतलेला आहे आणि यावर आता आपण एकदम छान असा काट वापरून खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग आणि झटपट तयार होणारे डिझाईन बनवणार आहोत. सो बघा मग सगळ्यात आधी आता मी तुम्हाला इथे सांगते की जे काही आपण अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे तर त्याचं मेजरमेंट काय आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ब्लाऊजचा म्हणजे खरं तर बॅक साईडला आपण पूर्ण उंची टाकत असतो ब्लाऊजची आणि त्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन सुद्धा ऍड करायचं असतं. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर टोटल ती उंची आहे इथे बघा साडेबारा इंच आणि एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे साडेतेरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच इंचाचं शोल्डर, तर अशा पद्धतीने मापे टाकून खरं तर आपण हे कट करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण साडेपाच इंचाची जी काही मुंडा आहे तर त्याची मार्किंग केली आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा इथे ड्रॉ केलेला आहे. आणि इथे छातीचा चौथा भाग म्हणजे आठ अधिक दोन इंच मार्जिन असं टोटल दहा इंचाला आपण इथे मार्किंग करून हा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. इथे तुम्ही दीड इंच सुद्धा मार्जिन ऍड करू शकता. सो बघा मग आता सगळ्यात आधी मी तुम्हाला आपल्याला म्हणजे जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती बॅक पार्टवर करायची असते. तर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं आणि गळा रुंदीची मार्किंग वरच्या साईडला करायची असते. तर ते आपण तुम्हाला मी मेजरमेंट सांगण्याच्या वेळीच मार्किंग केलेली आहे. सो त्यामुळे मग आता तिथे आपण मार्किंग केलेली नाहीये. सो सगळ्यात आधी आता आपण गळ्याची मार्किंग खालच्या साईडला इथे करून घेऊयात. तर बघा, मी म्हटल्याप्रमाणे जेवढा गळा रुंदी म्हणजे गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे साडेनऊचा गळा होता, सो अर्धा इंच मार्जिन असं टोटल दहाला मार्किंग केली आणि पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची सुद्धा मार्किंग करून घेतलेली आहे. आणि पट्टीच्या सहाय्याने आता ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की हा बॉक्स इथे ड्रॉ झालेला आहे, म्हणजे रेडी झालेला आहे. सो ही आपली बेसिक स्टेप आहे. गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी या पद्धतीने आपल्याला ही मार्किंग करून घ्यावी लागते. त्यानंतर क्रॉसमध्ये एक इंचाला मी मार्किंग केलेली आहे आणि इथून आपल्याला गोल गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. जर कॅनव्हास पेपर लावून गळा रेडी करायचा असेल तर आपण लगेच कट करत नाही, पण गोल गळा हा बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा खूप सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच रेडी होतो. सो त्यामुळे आपण डायरेक्टच आता जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे कटिंग करून घेऊयात. सो बघा, मग फायनली आपला इथे गळा कट झालेला आहे आणि आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा, आता खरं तर सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे. तर बघा, मग आता सगळ्यात आधी इथे आपल्याला ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही शोल्डरला सुद्धा एक एक पिन, असं टोटल तीन पिन आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टिचिंग करताना ते आपल्याला इझी जावा आणि गळा रुंदी जास्त स्प्रेड व्हायला नको, कारण की बऱ्याचदा गळा रुंदी जर स्टिचिंग करताना स्प्रेड झाली की खूपच शोल्डर उतरतं. आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, जसं मार म्हणजे आपली ही टीप राहणार आहे तसाच आपला गळ्याचा आकार येणार आहे, त्यामुळे पाव इंच एवढं आपल्याला सगळ्या साईडनी व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक खरं तर मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. आता यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर बघा, इथे कमरेच्या साईडला टीप मारताना साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. आणि ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच इथे फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. त्यानंतर एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक मी कट केलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि मार्जिन काहीही ठेवायचं नाही. ठीक आहे, आणि यानंतर आता गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी खरं तर ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो बघा, मग मी इथे कट्स मारून घेतले आणि ह्या पद्धतीने आता आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात.
सो बघा मग सरळ करताना अजिबात खेचायचं नाही, बऱ्याचदा शिलाई निघू शकते. त्यानंतर तो कमरेच्या साईडला गळ्याच्या साईडला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता इथे दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसायला नको, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपला इथे गळा रेडी झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि तिथे सुद्धा आतला अस्तरचा कपड्यावरती दिसायला नको याची आपल्याला खरं तर काळजी घ्यायची आहे. आणि बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडला दाबटीप देऊन झाली. आता यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर हा पॉईंट सुद्धा इथे मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो तो तुम्ही नक्कीच फॉलो करायचा आहे. एवढंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या गोष्ट छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने जे काही एक्स्ट्राचं आहे ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने आधी जोडून बॅक पार्ट परफेक्ट रेडी करायचा असतो डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे. सो बघा मग एवढा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. सो आता आपण डिझाईनचे पार्ट्स इथे बनवायला सुरुवात करूयात. तर बघा इथे ह्या पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे. सो आता त्या आपण आधी जॉईन करून घेऊयात. तर एक पट्टी सरळ, त्यावर दुसरी उलटी ठेवायची आहे आणि टीप मारायची. टीप मारल्यानंतर सरळ करून पुन्हा एक दाबटीप द्यायची, जेणेकरून परफेक्ट अशी जॉईंट होतं आणि कुठे जॉईंट आहे तर हे लक्षात पण येत नाही आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो त्यामुळे मग बघा मी इथे सुद्धा टीप मारली आणि सरळ करून पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. आतापर्यंत आपण एवढी पट्टी इथे रेडी केलेली आहे. जर कमी पडली तर आपण नंतर जॉईंट देऊयात. आणि साधारणतः एक सव्वा इंचाचं मार्जिन पकडत आता आपण इथे सरळ एक टीप मारून घेऊयात आणि जी काही पट्टी एक्स्ट्रा असेल तर ती नंतर आपण कटच करून घेणार आहोत. सो बघा मग एकदम व्यवस्थित एकसारखं पकडत पकडत खरं तर मी इथे टीप मारून घेत आहे. तुम्हाला ही पट्टी जर का म्हणजे पट्टीची रुंदी जर कमी करायची असेल तर मग तुम्ही कमी सुद्धा ती ठेवू शकतात. ठीक आहे. आता टीप मारून झाल्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे बघा हे एक्स्ट्राचं सगळं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित एकसारखी पट्टी आपली खरं तर इथे रेडी व्हावी यासाठी. सो बघा मग इथे मी सगळंच कट करून घेतलेलं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे ही जी काही पट्टी आहे त्याची रुंदी तुम्ही कमी जास्त करू शकता आणि जर ही पट्टी कमी पडली तर मग अजून एक पट्टी कट करून आपण इथे जॉईन सुद्धा देऊ शकतो. ठीक आहे. आता ही पट्टी रेडी झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे प्लेट्स टाकत फ्रिल रेडी करून घ्यायचा आहे.
आता ही जी काही डिझाईन आहे खरं तर ही थोडी वेगळ्या प्रकारचीच रेडी होणार आहे, पुढे तुमच्या ते लक्षात येईलच. पण हे महत्त्वाचा पॉईंट आहे की ज्या वेळेस आपण फ्रिल बनवत असतो प्लेट्स टाकत टाकत तर प्लेट्स मधला डिस्टन्स कमी जास्त व्हायला नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कधी कधी काय होतं की, की आपण खूप जवळजवळ प्लेट्स टाकतो किंवा एक जवळ एक लांब टाकतो. सो तसं होऊ देऊ नका, एक तर जवळ टाका किंवा एक तर लांब टाका, पण त्यातला डिस्टन्स सेम राहू द्या, छोटं मोठं असं करू नका. कारण की ज्यावेळेस डिस्टन्स सेम राहील म्हणजे तुम्ही जवळ घ्या किंवा लांब घ्या कसंही, पण डिस्टन्स सेम असला तर फिनिशिंग छान येते, नाहीतर मग सगळं लुक बिघडतं. सो तसं होऊ देऊ नका. आणि फायनली आता इथे छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही फ्रिल इथे रेडी झालेली आहे. सो याच्या साईडचं जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर ते आपण इथे कट करून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे कट करताना खरं तर वर खाली होऊ देऊ नका, किंचितचं प्लेट्स जर का थोडंसं फोल्डिंग करताना पुढे मागे झालेलं असेल तर ते थोडं होऊ शकतं. जो आपली जी काही शिलाई आहे तर त्याच्या कडेकडेने ते जरासं कट करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित यावी खरं तर यासाठी. आणि आता आपली ही जी काही रेडी झालेली फ्रिल आहे तर ती आपल्याला इथे गळ्याला लावून घ्यायची आहे. सो बघा आता गोल गळा आहे. ऍक्च्युली बऱ्याच आपल्याला गोल गळ्यावर सुद्धा डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. सो बघा मी थोडासा डिस्टन्स ठेवत खरं तर ही फ्रिल लावत आहे. तुम्हाला जर गळ्याला एकदम काटोकाट घ्यायची असेल तर तुम्ही तसंही घेऊ शकता, बट इथे मला तसं गरज वाटत नाहीये. आणि ह्या डिझाईनसाठी खरं तर ती थोडीशी डिस्टन्स ठेवून लावली तरच डिझाईन छान दिसते. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मी इथे लावून घेतली आणि फ्रिल आपल्याला थोडी कमी पडलेली आहे तर मी अजून छोटीशी फ्रिल इथे रेडी करून घेतली होती आणि आता ती जॉईन करतानाच डायरेक्ट म्हणजे जोडताना जॉईन करून घेणार आहे, ती सेपरेट जोडायची गरज नाही. आणि एक्स्ट्राचं कट केलेलं आहे. सो बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही फ्रिल लावून घेतलेली आहे. किंचित सुद्धा कुठे पुढे मागे होत असेल तर ते कट करायचं आहे, पण अतिशय सावकाशपणे, नाहीतर गडबडीमध्ये ब्लाऊजला कट जाऊ शकतात आणि सगळी मेहनत वाया जाईल, सगळं बिघडेल आपलं. कारण की ब्लाऊजला जर एकदा कट झाला तर आपण काय करणार ना. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक खरं तर इथे हे कट करून घ्यायचं आहे. सो बघा मग अशा पद्धतीने छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे ही फ्रिल लावून घेतलेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला इथे एक लेस सुद्धा लावायची आहे. सो एवढंच नाही तर आपल्याला यावर एक पॅच सुद्धा बनवायचा आहे काठापासूनचा. सो इथे मी छोटासा काठ घेतलेला आहे आणि जो काही पॅच बनवायचा आहे तर तो आपल्याला कॅनव्हास पेपर लावून बनवायचा आहे. सो आपल्याला ब्लाऊज डिझाईनसाठी गळ्यांना वगैरे पेपर कॅनव्हास लागतो, तर ह्या पद्धतीने मी छोटंसं फोल्ड करत इथे कट करून घेतलेला आहे. बाकीचा कॅनव्हास पेपर मी साईडला ठेवते. ऍक्च्युली हा मीटरवर मिळतो कुठल्याही दुकानामध्ये, ठीक आहे, म्हणजे जिथे मशीनचं सामान मिळतं खरं तर धागे अस्तर तुम्ही जिथून घेता तिथे. आता बघा ही जे काही कॅनव्हास पेपर मी फोल्ड केलेला आहे, म्हणजे डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जो कटिंग केलेला आहे आणि गळ्याच्या खाली किती डिस्टन्स आहे तर तेवढेच आपल्याला इथे मार्किंग करायची आहे. तर मी इथे तीन इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे आणि ही लाईन सुद्धा ड्रॉ केली. आता इथून आपल्याला हार्ट शेप ड्रॉ करायचा आहे बघा.
या पद्धतीने. ठीक आहे, आणि तीच मार्किंग दुसऱ्या साईडला फेंट दिसते तर तेवढी फक्त डार्क करून घ्यायची आहे. ओके, सो बघा मग आता हार्ट शेपची आपण इथे खरं तर मार्किंग केली. सो आता थोडंसं मार्जिन ठेवत तिथे कटिंग सुद्धा करून घेतली आणि आता आपल्याला ह्या काठाला हा जो काही हार्ट आपण बनवून घेतलेला आहे तर तो लावायचा आहे. तर काठ हा आपल्याला खरं तर इथे उलटा ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. आणि बरोबर जी आपण मार्किंग केलेली आहे ना चॉकच्या साहाय्याने म्हणा किंवा तुम्ही स्केच पेन काय यूज कराल त्यानुसार, तर एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. इथे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या, कारण की आता आपण जशी टीप मारणार आहोत तर तसंच आपला पॅच रेडी होणार आहे. आणि कानाकोपरा खूप असं गोलाकार शेप वगैरे असला की बऱ्याचदा टीप व्यवस्थित येत नाही. सो अतिशय काळजीपूर्वक आणि सावकाशपणे आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि एक्झॅक्टली बघा मी आपलं जिथे म्हणजे जसा शेप होता, जशी मार्किंग होती बरोबर त्या मार्किंगवर टीप मारून मी घेतलेली आहे. त्यानंतर कडेचं सगळं कट करायचं आहे, म्हणजे जो काही कॅनव्हास पेपर आहे ना तो सुद्धा, कारण की आपल्याला एकदम परफेक्ट असा पॅच इथे रेडी करून हवा आहे. सो बरोबर जी काही मार्किंग होती ना, म्हणजे जी टीप मारली आता आपण, तर बरोबर कडेकडेनेच आपण इथे कट करून घेतलं. जास्त म्हणजे एकदम किंचितसं मार्जिन ठेवायचं आहे, खूप काही मार्जिन ठेवण्याची खरं तर इथे गरज नाहीये. ठीक आहे, तर बघा आता हा आपला छोटासा छानसा हार्ट शेपचा पॅच फायनली रेडी झालेला आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला बॅक साईडला इथे जिथे फ्रिल लावलेला आहे ना तिथे एक लेस यूज करायची आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, फक्त एवढंच आहे की मॅचिंग धागा यूज करायचा. सो मी इथे मॅचिंग म्हणजे गोल्डन कलरची लेस लावणार आहे. सो गोल्डन कलरचा धागा इथे मी ओवून घेते. मी नेहमीच सांगत असते ज्या कलरची तुम्ही लेस लावणार आहात तर शक्यतो त्याच कलरचा धागा यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग खूप सुंदर येते. सो त्यामुळे मग मी इथे सुद्धा धागा व्यवस्थित मॅचिंग असं ओवून घेतलेला आहे. आणि आता इथे छान असे डिझायनर ट्रेंडिंग लेस मी यूज करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, बट इथे मी समोसा लेस घेतलेला आहे. ॲक्च्युली समोसा लेसचं खूप ट्रेंड चालू आहे आणि त्यामुळे आपल्या ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर असा नक्कीच लुक येतं. सो बघा अशा ठिकाणी ही लेस लावायची आहे जिथे आपल्या फ्रील आपण जॉईन केलं होतं, जेणेकरून जिथून धागे निघण्याचे चान्सेस आहेत तर ते बरोबर आपल्या ह्या लेसमध्ये पॅक होईल आणि तिथून धागे निघून फ्रील किंवा ब्लाऊज काहीही खराब होणार नाही. सो हा पॉइंट इथे मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो एवढी काळजी फक्त आपण इथे घ्यायची आहे. आणि बघा मग अगदी व्यवस्थित खरं तर काळजीपूर्वक मी इथे कडेकडेने टीप मारून ही लेस लावून घेत आहे. आणि आता तुमच्या लक्षात येईल की किती डिस्टन्स सोडून आपण ही फ्रिल इथे रेडी करून घेतली होती, म्हणजे लावताना डिस्टन्स खरं तर एकसारखा ठेवलेला सुद्धा होता. तर बघा मग एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित ही लेस लावून घेतलेली आहे. आता ह्या लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा आपण टीप मारून घेऊयात. मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो दोन्ही साईडने टीप टाकायची, त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती अजिबात तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो आपण सुद्धा इथे खूप सुंदर असं प्रॉपर फिनिशिंग सहित ही लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर हा हार्ट शेपचा काठापासूनचा आपण जो काही छोटासा पॅच रेडी केलेला आहे तर तो बरोबर आपल्याला इथे सेंटरला लावायचा आहे.
तर बघा सेंटरची एक मी मार्किंग करते जेणेकरून ते तिरकं वगैरे व्हायला नको खरं तर यासाठी. आणि इथून बरोबर मग आता बघा आपण टीप टाकून हा पॅच इथे लावून घेऊयात. बघा अगदी काळजीपूर्वक खरं तर इथे आपण टीप टाकणार आहोत जशी आपला शेप आहे तसा. तर हा पॅच जोडताना गोळा होणार नाही, तिरका वगैरे जाणार नाही. सो याची आपल्याला थोडीशी काळजी इथे घ्यायची आहे आणि अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण हा पॅच इथे लावून घेतलेला आहे. आता हा पॅच आपण डायरेक्ट बनवलाय, साईडने त्याला अजिबात फिनिशिंग नाहीये. सो मग एकदम छान अशी छोटीशी बारीक लेस इथे यूज करायची आहे. तर बघा मी एकदम नाजूक अशी डिझायनर लेस इथे घेतलेली आहे आणि आता ही बरोबर ह्या जो काही शेप आहे ना ते त्याच्या कडेकडेने लावायचा आहे. महत्वाचं म्हणजे आता ही लेस लावताना सुद्धा आपला साईड पार्ट जो आहे पॅचचा तर तो ह्या लेसमध्ये पॅक होईल याची काळजी घ्यायची, जेणेकरून तो एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला पॅच राहील आणि तो ब्लाऊज धुतल्यानंतर किंवा कितीही वापरला तरी सुद्धा तो खराब व्हायला नको. सो बघा अगदी काळजीपूर्वक मी इथे ही लेस लावलेली आहे. हार्ट शेप कुठेही चेंज व्हायला नको याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे. आता ह्या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने टीप देऊन घेऊयात, म्हणजे ती अजूनच पॅक होईल, परती तरंगणार नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येईल. सो बघा मग फायनली एकदम छान असं इथे आपण हा सेंटरचा पॅच लावलेला आहे आणि त्यामुळे खरं तर ना आपल्या त्या ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. सो यानंतर आता बॅक साईडला आपण इथे टक्स टाकून घेऊयात. तर ते टक्स आपले टाकायचे राहिलेले होते. सो बघा मग सेंटरपासून साडेचार आणि उभा जो टक्स आहे तर हा आपल्याला साडेतीन घ्यायचा आहे, कारण की गळा हा भरपूर सारा डीप आहे त्यामुळे डिस्टन्स कमी आहे. आता हा टक्स आपला गळ्यावर डिपेंडच असतो. सो या पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि तिरका टक्स टाकायचा आहे. टक्स टाकताना टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, एवढंच नाही तर स्टॅ-, स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीला सुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून ते टक्स जे आहेत तर तिथली शिलाई निघणार नाही आणि ऑफकोर्स आपला ब्लाऊज सुद्धा खराब व्हायला नको. सो बघा मग प्रॉपर फिनिशिंग दोन्ही साईडला आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि यानंतर आता आपल्याला इथे नॉट लावायचं आहे. तर मी रेडीमेड गोल्डन कलरची नॉट इथे घेते, एक मीटर कट केलेली आहे. एका ब्लाऊजसाठी एक मीटर सफिशियंट असते. आणि यासाठी आता गळ्याच्या मधला जो काही मेन फॅब्रिकचा कपडा होता तर तो घेतलेला आहे बघा मी इथे, आणि दोन चौकोन इथे कट करून घेतले. खरं तर आता आपण खूप सिंपल असे इथे त्रिकोणी लटकन बनवणार आहोत. तर एक्स्ट्राचं कट केलं चौकोन बनवल्यानंतरचं, या पद्धतीने त्यामध्ये नॉट टाकायचं आणि डबल टिप देऊन हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कट करायचं आहे आणि बघा एकदम छान असं खरं तर प्रॉपर फिनिशिंग सहित सिंपल असं त्रिकोणी लटकन आपल्या इथे रेडी झालेलं आहे. सो सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण आता इथे डबल टिप देऊन एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित हे जे काही सिंपल त्रिकोणी लटकन आहे तर ते इथे रेडी करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं मी म्हटल्याप्रमाणे कट करायचं आहे. आणि बघा मग फायनली दोन्ही साईडचे खूप छान सिंपल झटपट तयार होणारे फॅब्रिकचे लटकन आपले इथे रेडी झालेले आहे. आता सेंटरपासून कट करायचं आहे आणि ते बॅक पार्टला लावून घेऊया. तर बघा बॅक पार्टला साधारणतः आपल्याला अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ते लावून घ्यायचं असतं. तर बघा मग लावताना मी बरोबर व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि इथे सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं आहे, कारण बऱ्याचदा तिथून लगेच शिलाई निघण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ देऊ नका. सेम त्याच पद्धतीने तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही पण नॉट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील आणि ब्लाऊज आपल्याला छान असा फिटिंग आणि फिनिशिंग सहित बसावा खरं तर यासाठी. ठीक आहे. सो बघा मग एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण हे नॉट लावून घेतलेले आहे. आता मी इथे बांधून घेतलं, तसं लूजच बांधलेलं आहे, खूप टाईट बांधलेलं नाहीये. आणि फायनली गोल गळ्यावर आपली खरं तर ही खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. सो बघा मग सिंपल असे फॅब्रिकचं लटकन, त्याचबरोबर ब्लाऊज पीसचाच कपडा आणि छोटासा काठ वापरून आपण खूप सुंदर अशी गोल गळ्यावर लेटेस्ट ट्रेंडी काठाची ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ब्लाऊज डिझाईन इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. आणि ह्या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खरंच खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा आवडेल. आणि बऱ्याच कस्टमरला गोल गळ्यावरची डिझाईन हवी असते, सो ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्कीच देऊ शकता, जेणेकरून तुमचा कस्टमर सुद्धा हॅपी होईल आणि त्यांना जरा नवीन डिझाईनची आयडिया सुद्धा नक्कीच मिळेल. सो अशी छानशी ट्रेंडिंग गोल गळ्यावरची ही ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. तर नक्कीच तुम्हाला आजच्या डिझाईनची संपूर्ण कटिंग स्टिचिंग लक्षात आली असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो तसं बघायला गेलं तर मी तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या सोप्या पद्धतीने सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. आणि तुम्हाला जर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.